शरददादा विजयी झाले, आम्हाला खरं तर खूप आनंद होत आहे की आमचा आदिवासी पट्टा कुठंतरी पाठीमागं राहिला आहे आणि आमचा माणूस निवडून आला, हे आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद आहे की आमचा प्रश्न त्यांच्यापाशी आम्हाला पोहोचवता येत नाही आणि आज खरं तर आम्हाला आनंद मावत नाही.
तुमचे विरोधक देवराम लांडे यांना सुद्धा 21,000 मतं मिळालेली आहेत, काय सांगा?
नाही, त्यांचं पण मी अभिनंदन करते की त्यांना पण छान मतं पडलेले आहेत आणि छानपैकी त्यांनी पण लढत दिली आहे, म्हणजे आदिवासी पट्ट्यातून आणि आपल्या सर्व जेवढे उमेदवार असतील त्यांना मी त्यांचं सगळ्यांचंच खरं तर अभिनंदन करते.
की शरद सोनवणे यांना आदिवासी भागातून मतं मिळाले, ही जादू कशी घडली?
भावना होती.
आदिवासी भागातून पण शरद सोनवणेंना मताधिक्य मिळालंय.
दादांवर सगळ्यांची भावना होती.
दादांची सगळ्यांवर खरं तर भावना होती आदिवासी पट्ट्यातून, कारण दादाचा हे आदिवासी पट्ट्यामध्ये छानपैकी काम आहे, गरिबांची कामं केलेत आणि प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये ते उपस्थित राहत होते.